रामकृष्ण हरी. नमस्कार सर्वांना. मित्रांनो, आपल्याला एकांत आवडत नाही, कुणालाच एकांत आवडत नाही. सगळ्यांना असं आजूबाजूला सगळीकडे गर्दी असावी, माणसं असावे, सगळे असावेत असं वाटतं. पण एकांत पण आवडतो बरं. पण कधी आवडतो? जेव्हा आपण अध्यात्मामध्ये घुसतो, अध्यात्माची गोडी आपल्याला निर्माण होते, अध्यात्मा अध्यात्मामध्ये वेळ घालवायला आपल्याला आवडू लागतं, तेव्हा आपल्याला गर्दा गर्दी आणि नको तेवढे आवाज नको वाटतात. एकांत आवडतो, निसर्गाचा आवाज आवडतो. निसर्गातला जो हवा आहे, झाडांच्या पानांचा जो आवाज आहे तो सुद्धा तुम्हाला आवडायला लागेल. हवा जो ह हवासुद्धा ऐकू येते, हवेचा आवाजसुद्धा आपल्याला, आपण जेव्हा शांततेत बसतो ना नामस्मरण करत, तेव्हा ही जी हवा हवा जी घुमत असते वातावरणामध्ये, ती सुद्धा आपल्याला जाणवायला लागते आणि तो आवाज आपल्याला आवडायला लागतो. तो आवाज ऐकून आपल्याला प्रसन्न वाटायला लागतं. पाण्यांचा, नदीच्या शेजारी बसावंसं वाटतं. नदीचा जो प्रवाह आहे, त्या प्रवाहामधून निर्माण होणारा जो ध्वनी आहे तो सुद्धा आपल्याला ऐकून तृप्त झाल्यागत वाटतं. इथून जाऊच नाही असं वाटतं. मात्र आपली आत्ताची जीवनशैली अशी आहे की आपल्याला फक्त बसावं खूप वाटतं, हे सगळं करावंसं आणि इथून जाऊच नाही असं वाटतं. मात्र काही जबाबदाऱ्या आहेत, त्या करत करत आपल्याला प्रपंच करत करत आपल्याला भक्तिरसात पण ओढ निर्माण करायची आहे, भक्तिरसात पण आपल्याला राहायचं आहे, भक्तिरसात पण आपल्याला न्हावून निघायचं आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी प्रपंचात राहून आपल्याला करायच्या आहेत. तर मित्रांनो, आज मी आले आहे सासवड येथे सोपानदेव सो सोपान काकांचं दर्शन घेण्याकरिता. त्यांचे इथे समाधीस्थान आहे, त्यांनी इथे समाधी घेतली आहे. समाधीचं दर्शन झालंय, खूप छानरित्या दर्शन झालं, मनाला खूप अगदी समाधान वाटत आहे. एवढ्या पवित्र ठिकाणी आल्यानंतर इथून पाय नाही निघत, खूप जड जाते इथून जायला, मात्र जा जाणे तर गरजेचेच आहे. तर मित्रांनो, असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सर्वांना अगदी मनापासून रामकृष्ण हरी. काही चुकलं असेल बोलताना किंवा कुठली माझी भावना व्यक्त करताना काही चूक झाली असेल कळत न कळत, तर मी एक मा माणसाचाच देह आहे आणि काही चुकलं असेल तर त्याकरिता मला अगदी कळकळीने मी सर्वांना क्षमा मागते, मला माफ करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.